हाय, Foody ARCHANAमध्ये स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात पारंपरिक परंतु काहीसा दुर्मिळ होत चाललेला असा पदार्थ म्हणजे बोरं. काही वेळेला बोरं ही अति कडक होतात किंवा अति नरम होतात किंवा तेलात टाकल्यावर फसफसण्याची शक्यता असते. हे सर्व टाळायचं असेल तर या व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीनं बोरं केली गेली आहेत त्या पद्धतीनं तुम्ही बोरं बनवाल तर हा पदार्थ कधीच फसणार नाही. मी इथे एक ग्लास तांदूळ घेतलेत. ते स्वच्छ धुवून घ्यावेत, व्यवस्थित सुकवावेत आणि सुकल्यावर लगेचच छान भाजून घ्यावेत. आपल्याला बोरं करण्यासाठी एक वाटी तीळ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी ओलं खोबरं लागेल. हे वाटीचं प्रमाण बघून घ्या. पीठ आणि तीळ काठोकाठ भरून घेतलेत. तीळ हे शंभर ग्रामपेक्षा थोडेसे कमी भरलेत आणि पाव किलो गूळ घेतला आहे. ओलं खोबरं जे आपण अर्धी वाटी या प्रमाणात घेतलंय ते मंद आचेवर तीन ते चार मिनिटांसाठी भाजून घ्यावं. त्यानंतर पांढरे तीळ मध्यम आचेवर हलकेसे पिवळसर होईपर्यंत भाजून घ्यावेत. त्याचप्रमाणे गव्हाचं पीठ देखील भाजून घ्यावं. आपण जो पाव किलो गूळ घेतला होता तो गूळ एका भांड्यात थोडंसं पाणी घेऊन त्या पाण्यात घालून पूर्णपणे वितळवून घ्यावा. गुळाचे बारीक तुकडे त्यात अजिबात राहता कामा नये. हे बघा, गूळ असा पाण्यात पूर्णपणे विरघळवून घेतलाय. भाजलेले तांदूळ मिक्सरला लावून घेतले. नंतर सगळे पदार्थ मिक्स करून घ्यावेत. मिक्सरला लावलेलं तांदळाचं पीठ, त्याचप्रमाणे गव्हाचं पीठ, ओलं खोबरं, तीळ, किंचित मीठ हे सर्व पदार्थ एकत्र करून घ्यावेत. पाण्यात विरघळवलेला सर्व गूळ म्हणजे थोडक्यात गुळाचं पाणी या मिश्रणात थोडं थोडं ओतून पीठ मळून घ्यावं. एक महत्त्वाची गोष्ट ही की हे साधं गुळाचं पाणी आहे, गुळाचा पाक नाही. मळून घेतलेलं हे पीठ थोडा वेळ झाकून ठेवावं, लगेच बोरं करायला घेऊ नयेत. आम्ही साधारण वीस ते पंचवीस मिनिटांपर्यंत पीठ झाकून ठेवलं होतं. त्यानंतर जेव्हा तुम्ही गोळे करायला घ्याल तेव्हा मळलेल्या पिठाला पाण्याचा हात लावून पुन्हा पीठ मळून घ्यावं आणि गोळे करावेत. त्याचप्रमाणे एक एक गोळा तयार करताना हाताला तेल लावून गोळे तयार करणे योग्य ठरेल.
गोळे तयार झाले की गरम तेलात तळून घ्यावेत. तुम्ही पाहताय ना, तेलात टाकल्यानंतर एकही गोळा फसफसलेला नाही आहे. तांदळापासून तयार केलेला पारंपरिक पदार्थ बोरं तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर या पद्धतीनं बोरं एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि Foody ARCHANA हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.